नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
घरपट्टी वसुलीसाठी बँड पथक घोणसई मेट ग्रामपंचायतीचा अनोखा फंडा. वाडा तालुक्यातील घोणसई ग्रामपंचायत हद्दीतील काही कारखानदार हे दोन ते तीन वर्ष उलटूनही घरपट्टी भरत नाहीत. वारंवार बिले बजावूनही त्यांची दखल घेतली जात नाही. मार्च महिना उजाडला तरी अनेक कारखानदार घरपट्टी भरत नसल्याने आज ग्रामपंचायतने कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर चक्क बँड वाजवून त्यांच्या जागे करण्याचा अनोखा फंडा वापरला आहे. या फंड्याची चर्चा मात्र तालुकाभर होत आहे. घोणसई मेट हद्दीतील अनेक कारखान्यांच्या घरपट्ट्या थकीत असून कोणाच्या दोन वर्षाच्या तर कोणाच्या तीन वर्षाच्या बाकी आहेत. वारंवार बिले बजावूनही अनेक उद्योजक त्या भरण्यास टाळटाळ करीत आहेत. अनेक कारखाने सुस्थितीत चालू असतानाही भरण्यास टाळाटाळ होत असल्याने वर्षाअखेर मार्च महिन्याचा पहिला आठवडा उलटला तरी उद्योजक घरपट्टी भरण्यास टाळाटाळ करीत आहेत. ग्रामपंचायत कमिटीने प्रत्येक कारखानदाराच्या प्रवेशद्वारासमोर बँड वाजवून त्यांना जागे करण्याचा ठराव मासिक सभेत घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने आज गुरुवार दिनांक सहा रोजी अनेक कारखान्यांच्या प्रवेशद्वारासमोर बँड वाजवून त्यांना जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याची दखल घेत काही उद्योजकांनी येत्या दोन दिवसात काही रक्कम भरण्याचे आश्वासन ग्रामपंचायत कमिटीला दिले आहे. यावेळी घोणसई ग्रामपंचायतीचे सरपंच शैला जाबर, उपसरपंच विशाल पाटील, ग्रामपंचायत अधिकारी तेजस भुजबळ, सदस्य दिलीप पाटील, अशोक घोरकणे, विजयता भोईर, कर्मचारी विश्वनाथ पाटील आदी सहभागी झाले होते. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
घोणसई मेटच्या वतीनं काल घोणसई ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांच्या कॅम्पसमध्ये जाऊन ढोल ताशा वाजवून त्यांना घरपट्टी भरण्याबाबत जागे करण्याचा प्रयत्न काल ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आला. या याबाबतचा ठराव ग्रामपंचायतच्या मासिक सभेत सर्व सन्मान्य सदस्यांनी, सरपंचांनी, उपसरपंचांनी मंजूर केला. त्याची कार्यवाही म्हणून काल रोजी ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांकडे जाऊन आम्ही काल कंपनी व्यवस्थापनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. ग्रामपंचायतकडून कंपनी व्यवस्थापनाला मागील दोन ते तीन वर्षापासून ग्रामपंचायतकडून वारंवार मागणीची बिले बजावलेली आहेत. मागणीची बिले, मागणीची रीट, इव्हन काही कंपन्यांकडे जप्तीची कारवाई सुद्धा ग्रामपंचायतने केली. परंतु याबाबतचे कोणत्याही प्रकारचे गांभीर्य ग्रामपंचायत हद्दीमध्ये हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांना नसल्याचे दिसते. ग्रामपंचायती हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांमध्ये सुस्थितीत कंपन्या चालू आहेत, तरी सुद्धा ग्रामपंचायतीला घरपट्टीचा टॅक्स भरणे कामी कोणत्याही प्रकारचे सहकार्य ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या कंपन्यांकडून केले जात नाही. कंपनी सदरील ग्रामपंचायत ही पेसा ग्रामपंचायत आहे. तसेच ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांकडून जर टॅक्सचा भरणा ग्रामपंचायतीकडे केला नाही तर ग्रामपंचायत हद्दीमध्ये विकास कामे करता येत नाही.
सद्यस्थितीत मार्च एंड आहे. वर्ष अखेर असताना सुद्धा ग्रामपंचायतकडे कोणत्याही प्रकारचा कर न कंपन्यांकडून भरणं भरणा करण्यात आले. यामध्ये ठराविक कंपन्या अशा आहेत की ज्यांनी मागील चार वर्षाचा, तीन वर्षाचा कंप कर त्यांच्याकडे थकीत आहे. याबाबत वारंवार ग्रामपंचायतकडून घरपट्टी घरपट्टी करांची बिले बजावलेले आहेत, तो पर तरी सुद्धा कंपन्यांकडून कोणत्याही प्रकारचे सहकार्य स्थानिक प्रशासन ग्रामपंचायतला करण्यात आले नाही. याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडे वारंवार तक्रार केलेली आहे. ग्रामपंचायतकडून याचा पाठपुरावा सुद्धा केला जात आहे. तर या याबाबत कोणत्याही प्रकारचं गांभीर्य कंपनी व्यवस्थापनाला नसल्यामुळं काल ग्रामपंचायतच्या वतीने ढोल ताशा वाजवून त्यांचं त्यांना कंपनी प्रशासनाला थकीत घरपट्टीकरांचा भरणा करण्याकामी जागा करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायती वतीने.